गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे 1 डिसेंबर. 30 आणि 31 तारखेला काही जास्त शूट करता आलं नाही. नवरीची परतवणी पण होती आणि खूप पाहुणेही होते, कामही होते. <clears throat> So 30 आणि 31 तारखेचं जमलं नाही शूट करायला. आज खूप स्पेशल डे आहे, कारण की आज सासवडमध्ये आमच्या गावामध्ये बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे सकाळी 8 वाजता. आत्ता वाजले सकाळचे 11:30. सकाळी 8 वाजताच सुरू झालेली आहे. मी तिथे जाणार आहे बघायला. हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप नवीन असणार आहे, कारण की ही पहिल्यांदाच मला चान्स मिळणार आहे बघण्याचा. बैलगाडा शर्यतबद्दल तुम्ही सगळ्यांनी तर खूप ऐकलंच असेल. सो मीही ऐकलं आहे, तर मला बघायचा आज चान्स मिळणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे त्याच्यासाठी. तिकडे गेल्यानंतर खूप लोकं असतील, तिथे धावपळ सुरू असेल. सो मला कदाचित तिथे बोलता नाही येणार आणि शूट मी करायचा प्रयत्न करेन, पण बोलता कदाचित नाही येणार मला. सो आता मी तुम्हाला डायरेक्ट तिकडेच घेऊन जाईन. तोपर्यंत चहा घ्या आणि बघत राहा. बाय.
कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर गाडी पोहोचली. आडवाला बाहुल्या पोहोचो, पाड्याल सासवडकरांच्या अनवान शान सोन्या पोहोचो. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
शेवटच्या क्षणाला फणा काढतो असा नागू ड्रायव्हर येवलेवाडीचा. दोघं मागं पळत होती, परंतु निकालात टाप गिअर टाकला.
वाळवा सुटल्या गाड्या सुटल्या मैदानातील.
50 मध्ये बैल डबल पळाला. 50 मध्ये बैल डबल पळाला. ज्याचं या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे तो इथं आलाय. गाडी राहिलेली बैलगाडी मला घेतो या.
54 सुटला. 54 मध्ये बघा कशी काटाकीर लढत पाहायला मिळते. कोण कुणाला कमी नाही, काही घडू शकतं. अतिशय सुंदर आणि दोन गाड्यात लढत झाली काटाकीर.
चला पट गाड्यांना 70 वाले
गाड्या सुटल्या मैदानातील. गाडी क्रमांक 62 सुटला. एक नंबर तासात उभे राहिलेले मागे सर, बैलाला पळू द्या. 62 पळतो. 62 मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होते सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या गाड्या सुटल्या मैदानातील.
अमर पाहिजे सातार रोड.
गाडी क्रमांक 63 सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. बाकी गाड्यामध्ये लढत चालू आहे. दोन दुसरी सुद्धा गाडी बाद झाली, तिसरी सुद्धा बाद झाली. बाद झालेल्या गाड्यावरती लक्ष द्यायचं. सुंदर अशी 63 मध्ये लढत काय होते पाहूया. 63 मध्ये अतिशय सुंदर.
ड्रायव्हरसाठी एक 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना 500चं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 64 पळतोय. गाड्यावरती लक्ष द्यायचं. बघा किती बाद झाले, किती सरळ आले. सुंदर गाडी पळते वडकीकरांच्या राजाची. मैदानातील गाडी क्रमांक 65 सुटला. एक गाडी बाद झाली. शूटिंग काढणार.
65 फोटो बघा कशी काटाकीर लढत चालू 65 मध्ये. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत.
तो सगळेच बरोबर आहे, तुम्ही त्याला द्यायचे होते, तूच सांगा.
हॅलो, सो आलोय आता आम्ही घरी वापस. खूप छान एक्सपिरियन्स होता, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स होता. जसं मी सकाळी पण म्हणाले, आमच्या गावातला बैल हिंदकेसरी बादल, हिंदकेसरी बादल तिसऱ्या क्रमांकावरती आला. त्याचा आनंद वेगळाच आहे. आणि पहिल्या नंबरला कोण आलं मला नाव एक्झॅक्टली, वडकीमधला एक बैल होता, त्याचं नाव कॉकटेल. तर हार्दिक अभिनंदन त्या वडकी लोकांचंही, कारण की त्यांचा बैल पहिल्या क्रमांकावरती आला आणि आमच्या गावातला बैल हिंदकेसरी बादल तिसऱ्या क्रमांकावरती आला. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि कदाचित हा लास्ट व्लॉग असेल, कारण की मी आता निघणार आहे लातूरसाठी नवरीला आणायला. नवरी गेली तिकडे 5 परतवणीसाठी, तिला घेऊन यायला आम्हाला जावं लागणार आहे. सो इथे सासवड आंबोडीमधला हा लास्ट व्लॉग असेल. तर तुम्हाला देवरजी की शादी ह्याचे एपिसोड्स कसे वाटले नक्की कळवा कॉमेंटमध्ये. हालत खराब झाली आहे, स्किन खराब झाली आहे, सगळं काही आता मुंबईला गेल्यानंतर फिक्स करावं लागणार आहे. सो बघत राहा Vishakha'sChannel. Bye.